जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे. तर बघूया आपण या घटकामध्ये विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडले आहे. तर बघा, एकाहत्तर, त्र्याहत्तर, त्र्याहत्तर, त्यानंतर परत बघू शकता त्र्याहत्तर, चौऱ्याऐंशी, त्यानंतर बघा त्र्याऐंशी, पुढे जर आपण बघायला गेलो तर शहात्तर, ब्याऐंशी, त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, शहात्तर, सत्तर, पुढे जर इथे बघितलं शहात्तर, ब्याऐंशी, त्यानंतर चौऱ्याहत्तर, ब्याऐंशी, अशा प्रकारे इथे मार्क पडलेले आहे. आणि हा जो घटक आहे तो आहे Police Commissioner Office Chhatrapati Sambhajinagar police constable बँड्समनचे mark आहे. Sheet of written exam date कधीची आहे तर चोवीस सात दोन हजार चोवीसला झालेले परीक्षेची आहे. तर इथे एकूण चौवेचाळीस विद्यार्थ्यांनी बँड्समन या पदासाठी लेखी परीक्षा दिलेली आहे. इथे <clears throat> बघा, जे इथे विद्यार्थी पुरुष उमेदवार ऐंशी प्लस किंवा ऐंशी अठ्ठ्याहत्तरच्या आसपास आहेत ते सेफ झोनमध्ये असू शकतात आणि त्यांचं इथे काम होऊ शकतं. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. काही आक्षेप हरकती असतील तर एकोणतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही घेऊ शकता, वीस वाजेपर्यंत.